वाड टाकायला जुनं वाड टाकायला जमतंय.
आज काय म्हशीला ताजं वाड टाकलं, शिळं वाड टाकलं टाकलं तरी दूध नाही.
अरे.
आम्ही आल्यापासून वगार पिली.
येऊ दे ना, एक दे पिली म्हणजे.
लय मोठ्या म्हणून म्हणाला तू वगार पिली म्हणून काय झाली?
काय त्याच्यात काय?
हं.
बाटकीन लगे र.
तिनं वाटोळी
ती कशी बघायची बघ, कशी खाजवायची. हान हान म्हणती, इथं टकोऱ्यात हान म्हणती रे सगळं. हान हान इथं टकोऱ्यात हान म्हणती बारकी वगार.
तुम्हाला कळू नाही.
हा.
बाजूला बांधायचं सकाळ.
आता म्हणलं हे करा, शेण काढावा आणि तिला बाजूला बांधावा, पलीकडे घाण होती ना.
ती म्हणली असं बांध बाजूला, मी पिऊन बसलो.
<laughs> आल्यापासून हे झाडून हे काढूस तर पिऊन बसली.
हा, बोल ना.
नाही आणा पुढा एक मग ह्याचा.
कायचा?
दुधाचा.
नाही, दुधाचा पुडा फिडा तसलं काही नसतं आणायचं.
हो हो. काय?
हिला वाडं टाकायचं नाही, काहीच करायचं नाही ना. दूध पाजले पिलेला.
हो, दूध दिलं नाही म्हणून वाढ टाकायचं नाही.
हा हा, वाडं टाकायचं नाही, काय नाही, दोघीला नाही. आता हिनं दूध पिऊन बसली टम, तिनं पाजले. हिला बी गरज नाही, तिला बी गरज नाही, तुम्हाला दोघीला वाडं नाही. बस तशी चावडे. हा हा, टाकायचं नाही तुला, वाडं टाकायचं नाही. व्हाय नाही ना, फी नाही, काय नाही.
मेरे पास लक्झरी है.
तू किती वरडलीस तरी तुला वाडं नाही आज. तर दूध पाजलीस का नाही तिला?
अरे बा, पडली ना.
पाजलीस का नाही? त्याच्यामुळे आज तुला वाडं बी नाही आणि काहीच नाही. बस तशीच.
मग कर ना.
तुला मालकाला सुद्धा वाढ टाकू देत नाही. तुया मालकाला सुद्धा वाढ टाकू देत नाही. हा हा, ना टाकू देणार नाही. ते कसे काय वाढ टाकतात बघते ना मी त्यांना. त्यांना दांडक्यानेच असतं पुन्हा मग गळ्यात दांडकं बांधते त्यांच्या बी तुझ्यासारखं.
शेवटला 14.
तू किती बी काय कर, तू किती बी भावतर बघ, मालकाकडे बघ, काय बी कर. हा हा, ते सांगूच नको. तू पाजून बसली सण. तुम्हाला बोलवायली बघा आवडी. आव आवडी बोलायली, हिला वाट टाकायचं नाही, वाट टाकायचं नाही. हा.
तांब्या दूध खाणं देखील. कपडे तिथंच असतील म्हणून पकडे.
कोणचे?
कायच कपडे?
घालायचे
काय कपडे?
शिजले आहे.
हा.
कपडे कपडे.
बघ की, बघितल्याशिवाय कसं व्हायचं? आणा का धरायला इकडे इकडे. तू लयच खोडी करतोस बाबा, कृष्णाच्या खोडीवानी खोड्यात ते.
बर दे.
याला फोड्या आता मुद्दा म्हणून करते पोरग.
बघ ना, लाईटीला जाऊन म्हणतो आई झालं का, अंधार करायला लागलाय मला, अंधार झालाय.
कृष्णा काय मग काय लाईटी पण जाऊन बसत होतो.
लयच अंगात कोडी तिच्या.
माझ्या नाही, हे पुरीचे.
म्हणलं तर सांग बरं पटकन. दे तुला टाक का?
हो.
तर दोघं जण भाऊ भाऊ एक एक घ्या, सांगा मला पटकन. चला, बघा.
एक एक काय, एक एक.
एक एक अजून येईन कोणीतरी मदत हात घालायला मायासारखं.
हम्म.
म्हणलं.
काय करायचं बिर्याणी का?
बिर्याणी फिर्याणी काय नाही.
ग ग ग कसं कसला अवतार झालाय बघून पडून नाही ते.
भाजी बनवून आलो.
बाजू सर.
हं. बादेश कर.
लय बघ जरा कसं काय म्हणलं.
कोण हाका मारली
हम्म.
मला?
हम्म.
काय करणार?
आंघोळ आंघोळ झाली झाली.
झाली का नाही आंघोळ तुमची? बघा हे लेकरं काय करायला.
सकाळची आंघोळ संध्याकाळी.
पप्पा कपडे.
सकाळची आंघोळ संध्याकाळी. अहो निवांत झोप येते ना संध्याकाळी.
सकाळची आंघोळ संध्याकाळी. दिवसभर काम करून मळी फिळी लागलेली.
हा.
हा, संध्याकाळी आंघोळ भेटते बाबा. अगं माय. माणूस भांगपट्टी करून दिवसभर फिरत.
आहे.
आवा.
17 किलोमीटर लागले आपल्याला.
हा,
17,
17.
17 किलोमीटर लागलं होय.
12, 13, 14, 15, 16, 17.
17 किलोमीटरला पैसे किती?
किती रे बाबा?
539 रुपये.
कस काय का मग?
संजयनं आता लिस्ट काढून आणली, त्यानं दाखवली, म्हणला भैया बघ.
हं.
541 रुपये कसे होते ना? आपल्याला इथंच पडत येतं, आखलेलंच पडत येतं.
लास्ट ना हे इथं आकली परवडती म्हणले सगळी.
हं.
आखलेलंच आहे की तेवढं.
600 पण इथं कळू दाखवलेच ना तेवढं.
कसं काय?
साहेबांना मग
चालतंय ना. कसं कसं करते येड्यावानी.
तसं नसतं बाबा, ज्ञानानं देतो असतं.
इथं काय नाही.
किलोमीटर दिले का त्याने?
हा.
किलोमीटर गेला.
पैसे दिले का?
हां.
जास्त आहेत पैसे. गेल्या वर्षी फरक पडला आपल्याला, यंदा कसं देत नाही?
बघा ना, काय दिलं बरं सांगा रस्ते.
त्याच्यावर दिलेलंच नाही किलोमीटर.
हा,
आता नोंद आली या.
नुसती वागा येत मग.
कशा काढले तुम्ही?
मुकदमा कशी, मुकदमा येड्यावानी कशी करते ना.
हम्म.
सांडलं पाणी.
साडीलाच माय.
सांडलं माहिती सांडलं. हं.
पडलं माय.
वळवलं बी नाही.
<laughs> आईला काय माणसं तर तू.
ठिपका पडला होता आता का?
हं?
अहो माझ्या पायला दुखायला लागलं, लय मोळा बांधत नाही, पाय दुखायला लागलाय मला, आकडून बसून झाला नाही.
तुला हेड मोळ्या बांध म्हणलं नव्हतं आम्ही. सरळ उसात मोळ्या बांधतीस आणि वाकडा असला की तसं ठेवतीस.
हम्म.
सगळं उरपाटात नाही, सगळा उरपाटात नाही आहे तो.
तेवढा मोळ्या बांधल्या म्हणून तरी तुम्हाला चटकन उरकलं खरंच ना. नाही, तेवढ्या मोळ्या बांधल्या म्हणून तरी तुम्हाला उरकलं चटकन.
उरकायचं जाऊ दे.
आहे टाकायचं सुकट बघ. तिथं झालं ना गेम, एक तास गेला ना तिथं.
हो.
मी त्यांना सुख खाऊ दे कचून.
जरा उशिरानं गेला असतो तर बरं.
खा, काम करा, खाना खाना.
हो, काय उड्या मारतात काय?
नुसतं खाऊनच गुराळ करू नका.
उलटू तर काहीच नका.
काय उड्या हाणतात काय का?
हा.
उड्या हाणतात कारण खाना लेकरं
उलटू नका.
बस का?
काम करते.
काय भाकर असते रे?
भाजी बरोबर नको आता, भाकरी भाजी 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 करणार आहे.
बंद कर, बंद कर, बंद कर.
हा.
500 रुपये होते कसे भेटले?
हॅलो. हा.
घरी आलं की लगेच धडधड होतं बा.
घरी.
धडधड होती.
घरी आलं की धड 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 होतं.
बोल ना.
धडधडायला लागले.
एकच जड आहे.
भाजी किती करायची सांगा, पुन्हा म्हणतात भाजी लय मोठी झाली.
भाजी लय मीठ करू नको रे, हो म्हणून भाजी करते.
लय मीठ करू नको, नाही पुरलं की.
काय नाही पुरती.
जे करू नको म्हणते त्याला कमी भाजी टाकणार मी, हा?
मला एकच पळी भाजी सोन्यासारखं.
मी एकच पळी वाढेल मला का?
एकच पळी वाढ हा.
बर बर.
आमच्या नात करते का?
मटण जास्त वाढ.
आमच्या नात करते.
मटण जास्त वाढ मटण.
कर तुला बाहेर जाऊन.
त्यातलं खा नाही एखादा घास. जीवाला माझ्या बी समाधान वाटेल.
का? खा ना.
मी मग भांगपट्टी चालली म्हणे, का म्हणून येड्यावानी करते?
कवर तरी झालं ना आता. ए पोरा, सांडूची माझ्या अंगावर.
बस मग.
ए बाबा,
मग फोन लावा.
ए जाऊ नको कुठं, सांगा मग आता जेवायचं बघा.
जाऊ नको रे, जेवायचं नाही.
पुन्हा 10-10 बारा फोन लावून बोलून घ्या तुला का म्हणायचं नाही.
एकच फोन लावा, मी आलो पाहिजे.
तुला लावणार नाही फोन ते बसतो.
त्या बैलाला एक वेळ आपलं पिंडी सोड.
मला का आता म्हणलं मोठं.
बैलाला पिंड सोड. तुला किती अर्जंट काम असलं तरी बैलाला पहिले पिंड सोडायची बघ.
त्याला एक सोड, ते बसले तर पलीकडून.
झोपत आला पोरगा, दप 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 दप.
गेला.
मग बैल मग बैल दोन मोळ्या जास्त टाकतो, वैरण सुद्धा टाकत नाही मला. टाक पटकन दोन पिंडे.
बघा मी कधी दोन वेळा जास्त टाकते, एखादा द्यायला सांगा.
हाव, टाक टाक पटकन.
तो कुठं मोळ्या टाकतो तो खाली, मी वरी. हा, मी खाली आणि ते वरी.
नाही, आम्ही पण घेतलं.
कोण मोळ्या टाकते वरी? काय बटा टाकलं?
पान.
पान नाही तुला?
मी सगळं पण पान बघ.
भाजीचा कसं वास यायला?
नंबर एक, नंबर एक.
भाजीचं चांगलं वास यायला.
तिकटाला वाढवू का?
नंतर काढून असं बनवा, बोट चाटून खाल्ले पाहिजे.
कसं बनवावं? मग आता तेच चाटून खाऊन जाऊन झोपा.
बोटा चाटून नाही, बोटा सगळं खाल्लं पाहिजे.
नाही पुन्हा बोट कशा.
बोटा सगळं खाल्लं पाहिजे.
तुम्ही करता तर माणसाने खाऊ नये असं. बघ बरं, मी काल कसली भारी भाजी केली.
ती भाजी तर दिसली नाही मला कसली होती कसली नाही.
मी केलतीच माझ्या पुरती.
मग त्यापुरती किती आम्हाला काय चव माहिती नाही.
नाही, कसं सगळं लय मोठे जाण्यासाठी काय झालती.
आणि मटण चवदार आहे असलं बरं का, असलं मटण आहे, तोंडाला पाणी जायसारखं.
हं? चवदार आहे. हा.
भाजी फक्त चांगली आहे.
चांगली कसली?
चवदार,
हा.
स्वादिष्ट स्वादिष्ट.
स्वादिष्ट. तुम्हाला सर्दी झाली आहे त्याच्यामुळे स्वादिष्ट होत नाही.
कधी त्याचा काय संबंध?
वास आला का नाही माणसाला चांगला की तरच म्हणतो माणूस स्वादिष्ट आहे म्हणून.
पप्पाला सर्दी होत नाही का रे पप्पा?
मला का सर्दी झालेली बघितलीस का?
त्या पोरीला केस बांधायचं सांगायचं, साड्या लावायला लय नंबर एक आहे. स्वतःच्या जीवाला राहायचं कळत नाही.
गप नाही तर हेवाळ.
हं?
गप नाही तर हेवाळ.
रडवायलीस का?
गप नाही तर हबाक.
आहे का माझ्यासारखे केस बरं तरी पप्पावर गेले. त्यावर जर गेले असते ना
ती म्हणते गप नाही तर हबाक.
काय म्हणलं? काय म्हणलं?
काय म्हणते?
मी म्हणलं ग भाजीला नंबर घेऊन.
चटकन करते, अशी भूक लागली म्हणे.
झालंच.
मी नुसतं मटणाचं थांबलो बघ, नाही तर मागास भाकर खाल्ली.
झालं, जेवायचं आणि झोपायचं. लय लांब जायचं आपल्याला, माहिती आहे?
3लाच गाडीत बसावं लागतं.
हो.
लय हो लय हो लय हो करून. आपल्या बैलाला का हाणाची गरज नाही.
उद्याच्याला आलं की गॅस बसून घेणे, गॅसवर सांडू. त्यात एकच आहे म्हणे. कवर बी घंटाभर चावायला लागला, असं खावा लागतं हे बघा.
हा.
ते खाल्ला म्हणून ठसका नाही लागला.
ठसका लागला म्हणून ठसका लागला.
कडे ठसका लागला ना, ठसका लागला भाजीचा.
हा, लिंबू बिले भारी इकडे. नीट चिर, उभी चिर नको. हां, दोन दोन फोडी कर की रे.
तुम्हीच म्हणला तुम्ही चिरून.
नाही, दोन दोन फोडी कर ना.
मग असं केलं ना, असं केलं की उभाच होते.
हं, बस मग मग राहू दे तुला.
दिदे, काय कर रे बाई? काय करलीस तू? हा, चल इकडे. हे हे करून ठेवा पलीकडे उचलून.
हे, करा उभं. का बरं हे पटांगण करा. हे ते उचला राडा ते दे ढकलून तिकडे माझा. हे टाकते पिशवी तिकडे. काय नुसतं आंबगळवाली. हे बघ बरं, हे टाक की तिकडे. हे ह्याच्यात भरू का?
बरं.
जेवायला होईल ना पटापट. हे पोतं बी आणून टाकले मधातच.
नाही टाकले.
हा बाबा.
मी जाणीत नाही, तुम्ही जाणीत.
त्याच्यात आता पुन्हा ताटं टाका, पुन्हा जेवले जाऊ द्या, बघून येते.
ते चांगलं बघून ते खरं केलं.
जाऊ तिकडे.
तुम्हीच केलं.
त्याचं काय काम आहे का तुला?
आता ते जेवायचं तर त्याला मदत कशाला टाकले?
झालं.
चांगलं होतं का नाही ते?
ऐसा ही.
ह्याच्यात जेवते.
मग काय तरी जेवायचंच आहे ना. घ्या ते तांबे. तिथे किती झालं ग?
6. बंद करू.
किती बरं?